सगळ्या विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आज आपण अतिशय महत्त्वाचा भाग बघत आहोत आणि याच्या आजपासून सुरुवात करत आहोत, ज्याचं नाव आहे गणित. काय गणिताची आज सुरुवात करत आहोत आणि त्याच्या पायापासून सुरुवात करत आहोत आपण मुळात, बरोबर आहे. तर रेल्वे आणि पोलीस भरतीसाठी काय महत्त्वाचा भाग गणित, आणि या महत्त्वाच्या गणिताच्या भागाकडे जाताना सगळ्यात महत्त्वाचं मला काय आलं पाहिजे? हा, सगळ्यात पहिल्यांदा मला आला पाहिजे चिन्हांचे नियम. काय आलं पाहिजे मला? चिन्हांचे नियम आले पाहिजे मला. काय आले पाहिजे? चिन्हांचे नियम, पहिली गोष्ट. आता लक्षात घ्या, मला चिन्हाचे नियम येतात का? म्हणजे उदाहरणात सांगतो तर मी, हां, मी इथं एक उदाहरण लिहितो, हं, उदाहरण लिहितो गणिताचा. पहा असं येतं का? हं? काय मायनस दोन अधिक सात वजा आठ वजा चार प्लस सहा प्लस पाच मायनस तीन बरोबर किती? सोडवता येते का? म्हणजे हे गणित येतात तुम्हाला. घोळ कुठे होत आहे? तर हे दोन चिन्ह दिसले की नाही, त्याच्यामुळे हा गणित सोडवताना तुम्हाला अडचण जात आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर आम्हाला चिन्हांचे नियम आले पाहिजे. मग चिन्ह कोणते कोणते आहेत रे? तर चिन्ह हे आहेत बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, हे चिन्ह आहे. याला बेरीज आणि वजा. मग आपण पहिला नियम बघू, काय? बेरीज व वजाबाकीचा, किंवा यालाच म्हणतात धन व ऋण, किंवा बेरीज व वजाबाकी चा नियम, बरोबर. मग पहिल्यांदा चला जाऊ द्या, काय आहे हे गणित तुम्ही सोडवा, मी आता तुम्हाला विश्वासाने सांगतो कसं बघा. पहिली गोष्ट काय लक्षात ठेवा, धन अधिक धन बरोबर काय? धन. बरोबर काय? धन. किंवा अधिक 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 बरोबर अधिकच होते. दुसरं लक्षात ठेवा, काय? वजा अधिक वजा बरोबर का होते? बेरीज होते. काय होते? ऋण अधिक ऋण बरोबर का होते? धन होते. हा, नंबर तिसरी गोष्ट लक्षात ठेवा, ऋण अधिक धन बरोबर ऋण किंवा वजाबाकी अधिक बेरीज बरोबर का होते? वजाबाकी. हा, आणि चौथा लक्षात ठेवा काय? हा, बेरीज अधिक वजाबाकी बरोबर का होते? वजाबाकी. लक्षात राहील का? नाही राहत. खोटं बोललो का? लक्षात राहील का? आओ इसे नए तरीके से सीखते. कसा? चला आता लक्षात राहील का नाही सांगा मला. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तीन गोष्टी सांगतो, विषय कट करतो, मग मला गणित सोडवून द्या तुम्ही. काय म्हणालो मी? तीन गोष्टी सांगतो आणि मग विषय कट करतो, गणित तुम्ही मला सोडवून द्या. काय सांगतो त्या बघा. हा, पहिली गोष्ट, जर दोन पदाला चिन्ह समान असतील तर नेहमी बेरीज करावी. काय म्हणालो मी? कसा बोललो? सुंदर बोललो का नाही? कसा बोललो? दोन पदांना चिन्ह म्हणजे एका शब्दात सांगतो, चिन्ह समान, चिन्ह समान काय होईल? बेरीज. कोणते चिन्ह राहत आम्हाला का करायचं आहे? बेरजेचा असो, पहा चिन्ह समान आहेत का, एवढ्यासाठी बोललो मी वाक्य. चिन्ह समान आहेत का? चिन्ह समान आहेत का? चिन्ह समान आहेत का? का करा? का म्हणलो मी? चिन्ह समान आहेत का? दिसतायत का चिन्ह? समान दिसतायत का चिन्ह? समान दिसतायत का चिन्ह? का करा? आता लक्षात राहील का? हा, दुसरा, चिन्ह भिन्न. काय? चिन्ह भिन्न. हा, का करा? चिन्ह भिन्न. शुद्ध बोललो का? मग चिन्ह वेगळे वेगळे, भिन्न म्हणजे काय होते? वेगळे वेगळे. हा, भिन्न नसल समजा तर काय? वेगळे वेगळे. काय करा? वजाबाकी. काय करा? वजाबाकी. हा, आणि नंबर तीन, उत्तराला नेहमी काय चिन्ह भिन्न काय केल्या वजाबाकी. लक्षात राहील का आता? बरोबर आहे. हा, मग तिसरी गोष्ट, उत्तराला आता समान जर चिन्ह असेल तर उत्तराला समान चिन्ह येईल, त्याचा काही विशेष नाही. नाही आला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणती? उत्तराला, उत्तराला म्हणजे हे उत्तर आलं का नाही? हे हे उत्तर आलं ना, याला चिन्ह द्यावं लागेल ना का? त्याची ओळख कोणापासून तयार झाला तर, बरोबर आहे ना? जसं मी आ माझी बायको आहे, आम्हाला दोघाला पोरगा झाला तर तिथं नाव लिहिता, बरोबर आहे? अभिराज कम अभिराज शिल्पा Shashikant Madavi असं माझ्या पोराचं नाव लिहायला लागेल. यायले दोघाले पोरगा झाला त्याले नाव लिहायला लागेल, नाही लिहायला लागेल का? हा, म्हणून उत्तराला म्हणजे याच्या पोराला प्रमुखाचं नाव देतात ना. मग प्रमुख कोण असते? मोठा. प्रमुख कोण असते? मोठा. मग मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. झाला का? तीनच नियम का लक्षात ठेवता? हे ठेवता का ते ठेवता? हा हा हे ठेवता लक्षात, बरोबर आहे? काय? Plus plus plus, minus minus minus, minus plus. हा शिकल्या का नाही आता? हा, हे सुरुवात झाली पाहिजे. मी चुकलो तरी चालेल, तुम्ही नाही चुकले पाहिजे, बरोबर आहे? मग काय आता बरोबर म्हणा, plus plus minus minus plus. हा गुरुजी चुकू नका ना, असे बोला ना, असे तुम्ही मला शिकवा. याच्यासाठी आटापिटा चालू आहे. कारण आता गडचिरोलीचे पोरं कुठे गेले पाहिजे? माझं टार्गेट आहे रेल्वेत गेले पाहिजे. कुठे गेले पाहिजे? त्याच्यासाठी आटापिटा आहे. हा, minus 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 plus minus, म्हणजे तेच मायनस मायनस दोन्ही असतील तर काय व्हायला पाहिजे? प्लस व्हायला पाहिजे. मायनस प्लस प्लस काय व्हायला पाहिजे? मायनस. आणि प्लस प्लस मायनस काय व्हायला पाहिजे? मायनस. धन अधिक धन बरोबर काय व्हायला पाहिजे? धनच व्हायला पाहिजे. ऋण अधिक ऋण बरोबर काय व्हायला पाहिजे? धन व्हायला पाहिजे. ऋण अधिक धन बरोबर काय व्हायला पाहिजे? ऋण व्हायला पाहिजे. धन अधिक ऋण बरोबर काय व्हायला पाहिजे? ऋण. मग आता लक्षात ठेवा, अरे ते व्हिडिओत नका पाहू, मी लाईव्ह शिकवत आहो, जाऊ दे तिकडे.
महत्वाचा विषय आहे, बरोबर आहे. तो विचार आहे आपल्या जवळ पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी आहे तो व्हिडिओ. लक्षात आला का? हा, मग आता लक्षात ठेवा, चिन्ह समान असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवा, चिन्ह समान काय कराल, चिन्ह भिन्न काय कराल, आणि उत्तर आलं तर उत्तराला नेहमी कोणाचं चिन्ह द्याल? मोठ्या संख्येचं. उत्तराला कोण्या संख्येचं चिन्ह? म्हणजे उदाहरणार्थ सांगतो बघा, उदाहरणार्थ उदाहरणार्थ काय, वजा दोन अधिक चार बरोबर किती? सोडवा पटकन. चिन्ह कसे दिसले? काय येईल? हा, काय येईल? दोन तर येतील. चिन्ह कोणाचा? बरोबर आहे का? लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला करता आलं पाहिजे. मायनस सहा अधिक तीन बरोबर उत्तर काय येईल सांगा? हा, मायनस येत आहे का उत्तर? येत आहे, येत आहे. मी सांगता का तुम्ही सोडवता आहे ना? कशामुळे झाला? त्याच्यामुळे. हा, मग आता मला सांगा, मायनस मायनस चार मायनस तीन बरोबर किती? हा सांगा. हा किती आले? मायनस सेवन. उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह आलं का? म्हणजे हे सोडवता येत आहे का आता? जमताय का भजन? कोणाला नाही समजला? समजला का सगळ्यांना? हे समजला? मग आता इकडे हे गणित जेव्हा केव्हा असं गणित गणित येईल तुम्ही असेही करत जाऊ शकता, पण तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने सांगतो. असे गणित आले का दोन दोनचे गट पाडायचे. कसे पाडायचे? दोन दोनचे गट. इथं नाही राहू द्या, जिथपर्यंत दोन दोनचे होतात तिथपर्यंत दोन दोनचे गट पाडायचे, बरोबर आहे? हा, मग काय दोघांच्या एका वेळेस चिन्ह भिन्न जर असतील तर एका वेळेस चार चार पाच पाच संख्येच्या बेरजा किंवा वजाबाकी नाही करू शकत तुम्ही. चिन्ह सारखे असतील तर एका वेळेस बेरीज करू शकता, बरोबर आहे, पण नाही तर नाही करू शकत वेगळे असताना. हा, मग काय करा, याला सोपं करा. नाही तुम्ही काय करता, हे दोघे करता येते घेता याच्या संग करत जाता साठगाठ. हा, तसं नाही. काय करायचं पहा, सोडवण्याची पद्धत मी सांगतो तुम्हाला. दोन दोनचे पहिले का पाडा गट, लक्षात राहील का? काय करा, दोन दोनचे गट पाडा. पहिली गोष्ट केल्या, दोन दोनचे गट पाडल्या पाडल्या. चला दोघातला सोडवा, विचार करा दोघात चिन्ह समान का भिन्न? भिन्न. काय कराल? उत्तराला हा, किती आले? Plus five. हा, दोघाचा गट आहे. काय होईल? बेरीज. किती आले? बारा आले. उत्तर आला मोठ्या संख्येचं चिन्ह झाले दोघाचाही. हा, मग काय आले? हा, किती आले? अकरा. उत्तर आला मोठ्या संख्येचं चिन्ह. हा, मायनस. आता नाही सोडवता येईल का? पुन्हा दोन दोनचे गट पाडा. हे एक आला का रस्त्यावर? हा, मायनस. हा हा यांच्या करा.
नऊ
हा, प्लस नऊ होतील का आठ होतील? हा हा आठ. आणि उत्तर आला. हा, आता काय होईल? हा, दोनच राहिले आता. काय येईल? Plus one. भजन झाला का कीर्तन झाला? कोणाला नाही समजला सांगा.